वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहरातील अंजनशाह दत्ता सरकार या मस्जिदजवळील वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात यांनी गोरगरीब महिलांना मातीने बनवलेले थंड पाण्याचे माटांचे वाटप केले. त्यांनी केलेल्या या कार्यामुळे संपूर्ण शहरात त्यांचे कौतुक केले जात आहे. आपण समाजाचे काही देणे लागतो या शुद्ध हेतूने प्रकाश आंबेडकरांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात यांच्या माध्यमातून गोरगरीब महिलांना थंड पाण्याच्या माठाचे वाटप करण्यात आले. तर आज दिवसभर शंकर खरात यांच्या माध्यमातून जिल्हाभर अनोखे विविध उपक्रम राबवण्यात आले. गरिबांना त्याचा काही फायदा होईल अशा वस्तू देऊन अनोख्या पद्धतीने बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. त्यांच्या केलेल्या या कामाचे सर्व स्तरातून राजकीय, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून कौतुक करण्यात येत आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी रस्त्यावर राहणाऱ्या तसेच गोरगरीब महिलांना ज्यांच्याकडे फ्रीज नाही अशांना थंड पाणी पिता यावे या शुद्ध हेतूने खरात यांच्या मार्फत मातीने बनवलेल्या माठाचे वाटप केले. एकीकडे लोकसभा निवडणुकीचे रणधुमाळी सुरू असताना सत्ताधारी विरोधक यांच्याकडे गोरगरीब लोकांकडे लक्ष देण्याकरता वेळ नाही, अशा परिस्थितीत बहुजन वंचित आघाडीचे शंकर खरात यांनी राबवलेल्या उपक्रमाचे अनेक गरजू लोकांना त्याचा फायदा होणार आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. यावेळी सिद्धार्थ वाघ, बॉबी नागमल, वंचित तालुका अध्यक्ष अमोल पवार, शहराध्यक्ष फकुद्दीन खाटीक, वाहतूक सेना अध्यक्ष रहीम पटेल, सागर शिरसाट, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रमणी वाघ, नितीन म्हसदे, आकाश कदम, बबलू खरात, सचिन खरात, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बहुजनांचे हृदय सम्राट श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर शंकर अण्णा खरात यांनी गरीब गरजू महिलांसाठी, ज्यांना थंड पाणी पिण्यासाठी मिळत नाही, फ्राज फ्रीज वगैरे नाहीत, अशा लोकांना थंड पाण्याचे जे मडके आहेत हे वाटप केलेले आहेत. बंधूंनो, देशात एका बाजूला लोकसभेच्या निवडणुका असताना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न किंवा गरिबांकडे या सरकारने आणि या इतर पक्षांनी दुर्लक्ष केलेले असताना हा एक अतिशय चांगला उपक्रम आमचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर अण्णा खरात यांनी हा आज राबवलेला आहे. आणि असे अनेक आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष अमोल भाऊ पवार, नितीन मजदे, शहराध्यक्ष फका पैलवान रहीम दादा, बाकीच्या
बोला बोला बोला.
बाकीच्यांचे काही नावं मला मी बोलत नाही, परंतु बंधूंनो, एवढं असताना अजून अनेक कार्यक्रम या निमित्ताने आम्ही सर्व टीमने शंकर अण्णा आणि आम्ही अनेक कार्यक्रम असे वाढदिवसानिमित्त आज करणार आहोत.
Jan Jagar Marathi साठी नागिन मोरे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.